केसांना फाटे फुटणं आणि केस निर्जीव दिसणं यावर नेमके काय काय उपाय? बऱ्याच महिलांचे सध्या मॅसेजेस येत आहेत की मॅम, केसांच्या टोकांना फाटे फुटलेले आहेत किंवा केसांचे टोकं किंवा पूर्ण केस निर्जीव दिसत आहे, याच्यावर काय काय उपाय करता येतील. सर्वप्रथम हे बघा, केसांना फाटे फुटणं म्हणजे केसांना एका प्रकारची बुरशी लागण्यासारखं आहे. जसं पोळीच्या एका टोकाला बुरशी लागते आणि पूर्ण पोळी खराब होत जाते, जशी ती बुरशी वाढत जाते, केसांच्या टोकांना सुद्धा फाटे फुटणं म्हणजे ते बुरशी लागण्यासारखं आहे, जे हळूहळू हळूहळू वरच्या केसांना डॅमेज करत जातं. म्हणून केसांचे फाटे काढण्यासाठी तुमच्या केसांची बट घ्यायची, ती पिळायची, थोडे दाट केसांची, आणि जे फाटे बाहेर येतात ते कात्रीने कट करायचे. ठीक आहे. सो एवढे असे केस घ्यायचे, ते पिळायचे आणि जे जे फाटे बाहेर येतील ते कट करायचे. केसांचे फाटे कट केले की तिथल्या तिथे थांबून जातात. ठीक आहे. सो केसांचे फाटे काढण्यासाठी फक्त एवढी गोष्ट लक्षात घ्यायची की ते फाटे तुम्हाला कट करणं खूप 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 जास्त इम्पॉर्टंट आहे. दुसरी गोष्ट, केस निर्जीव का दिसतात? केसांना पोषण कमी मिळालं म्हणजे वरतून केसांना लावायला पोषण जर कमी मिळालं तर केस निर्जीव दिसतात. जसं आपल्याला खाण्यातून केसांना पोषण कमी मिळालं तर केसांची वाढ थांबते आणि केस पातळ होतात, तसं जर तुम्ही केसांना वरतून चांगला योग्य शॅम्पू, कंडिशनर किंवा प्रोटीन देत नसाल तर तुमचे केस आहेत ते निर्जीव दिसायला लागतात. याच्यावर आपल्याला काय करायला पाहिजे? हेअर मास्क लावू शकतात. घरगुती आणि प्रोडक्ट दोघं पण हेअर मास्क मी तुम्हाला सांगते. घरगुती हेअर मास्कमध्ये तुम्ही छानपैकी मस्त कोरफडीचा गर घ्यायचा, मिक्सरमध्ये बारीक करायचा, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईची कॅप्सूल फोडून टाकायची, त्याच्यातलं तेल आणि ते एकदम छान मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा एक चमचा खोबरेल तेल आणि पाच ते सहा थेंब एरंडेलचं तेल हे मिक्स करायचं आणि ते केसांना लावायचं आणि अर्ध्या तासानंतर तुम्हाला ते पूर्ण केसांना लावून झाल्यानंतर ते केस धुवायचे. तुमचे केस पहिल्या वॉशमध्येच तुम्हाला स्वच्छ आणि सुंदर झालेले दिसतील. बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांना हे करायला वेळ मिळणार नाही, त्यांच्यासाठी खूप सोपं सांगते. कोरफडीचा गर घ्यायचा, त्याच्यात शॅम्पू टाकायचा, पाणी टाकायचं, ते मिक्स करायचं आणि त्यांनी केस धुवून काढायचे. तरीसुद्धा केस खूप सुंदर दिसतात, केस निर्जीव दिसत नाही, केसांना एक छान अशी शायनिंग येत असते आणि केस खूप छान सिल्की दिसतात. दुसरी गोष्ट, स्पा केसांना करत चला. तुमचे केस तुम्हाला खूप जास्त जेव्हा निर्जीव झालेले दिसतात अशा वेळेस केसांना स्पा करायचा. स्पा केल्यामुळे तुमच्या केसांमध्ये जीव आल्यासारखं दिसतं, केस खूप जास्त छान दिसतात, केसांना शायनिंग येते आणि केस गळणं लवकर कंट्रोलमध्ये होते. तर तुम्ही स्पा करू शकतायत आणि घरगुती याच्यामध्ये तुम्ही कोरफड जे आहे तर ते कोरफड लावू शकतायत. केसांना डाय लावणं सोडा, डाय लावल्यामुळे केस जास्त निर्जीव दिसत असतात. केसांना कलर करायचा जास्तीत जास्त करून, पण जर तुम्ही मेहंदी लावतच असाल तर योग्य ऑर्गेनिक मेहंदी लावण्याचा प्रयत्न करा. लस्टर मॅजिकची मेहंदी तुम्ही लावू शकतायत.
किंवा ओझोनची मेहंदी लावू शकतात. ह्या दोनपैकी एक मॅ मेहंदी कोणती पण तुम्ही सिलेक्ट करा. तुम्हाला ही मेहंदी कशी आहे ते बघायचं असेल तर मला मॅसेज करा, मी तुम्हाला नक्की त्याचे फोटो सेंड करेल, तुम्ही फोटोवरनं नक्की बघू शकतायत. आणि ह्या मेहंदी बिलकुल महाग नसतात, ह्या ऐंशी शंभर रुपयामध्ये ह्या मेहंदी ज्या असतात त्या मिळून जातात. पण ह्या ॲज कम्पेअर डाय तुमच्या केसांना थोडं प्रोटेक्ट करतात. कलर करणं केसांना उत्तम आहे. जर तुमचे केस खूप पांढरे झाले असतील तर मी तर सजेस्ट करेल की कलरच करा, पण जर तुम्ही मेहंदी लावत असाल तर मी तुम्हाला ऑप्शन दिलेत. कलरमध्ये मॅट्रिक्सचा कलर छान आहे तुमच्यासाठी, त्याचबरोबर वेलाचा कलर आहे तो पण छान आहे, लॉरियरचे कलर पण सुद्धा तुमच्यासाठी अगदी चांगले आहेत. केसांची काळजी घेताना केसांना जितका आपण पोषण आहारातनं जेवढं आपण केसांना देण्याचा प्रयत्न करतो तितकंच केसांना आपल्याला वरतूनही लावणं गरजेचं आहे. तेलाची मालिश चांगली करत चला, आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा केसांना तेलाची मालिश देत चला. तेलामध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेल तेलांमध्ये भृंगराज किंवा महाभृंगराज तेल आहे जे चांगले आहेत. त्याच्यामध्ये लस्टरमध्ये तुम्हाला भृंगराजचं तेल मिळते किंवा महाभृंगराजाचं पण एक स्वतःचं वैद्यनाथचं प्रोडक्ट आहे ते तुम्ही लावू शकतात, पण हे तुम्हाला खोबरेल तेलामध्येच मिक्स करून लावायचे असतात. दुसरी गोष्ट, कुठलंही तेल लावताना त्याच्यात एरंडेलचे तीन चार थेंब हे टाकत चला, जेणेकरून तुमच्या केसांची जी वाढ आहे तर ती वाढ चांगली राहते. अशाच छोट्या छोट्या गोष्टींसाठी मला नक्की फॉलो करा. आणि हो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करा, ज्याच्यावर मी दिवसभर तुम्हाला असे खूप सारे व्हिडिओजच्या लिंक देत असते, ज्याच्यातून तुम्हाला खूप माहिती मिळते. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते. तुम्हाला पण माझे फ्री लाईव्ह सेशन अटेंड करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट क्लासेस. तुम्हालाही तुमचे घर बसल्या कमाई करायची असेल तर शेअर मार्केट क्लास करायला अजिबात विसरू नका. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये शेअर मार्केट कोर्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. आणखीन माहितीसाठी मला संपर्क करा. Thank you.